प्रश्नावली क्रमांक या प्रश्नावली क्रमांक 12 मधला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव कोण आहेत? प्रश्न विचारला की लक्षात यायला पाहिजे, महिला असली पाहिजे, आहे ना? असा सैनिक आहे का?
सौनी.
सौनिक. काय नाव आहे?
सौनी.
सुजाता. तुम्हाला मी या सुजाता सौनिक यांच्याबद्दल माहिती सांगितली होती, आठवतंय का? नाही? पेपरचं कात्रण होतं एक, ते पाठवलं होतं सुजाता सौनिक यांच्याबद्दलचं, ते तुम्हाला वाचायला सांगितलं होतं, त्याच्यावर त्यांचा फोटो होता. महाराष्ट्र राज्याच्या कोण आहे ते? मुख्य सचिव आणि पहिल्या महिला मुख्य सचिव. कितव्या? पहिल्या महिला मुख्य सचिव. आता बघा, पहिल्या कितव्या येतात? तर बऱ्याचशा स्त्रिया आहेत ज्या की पहिल्या आहेत. भारताच्या पहिल्या, सॉरी, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक. आणि त्यानंतर भारताच्या पहिल्या पंतप्रधान कोण आहेत? कोण? इंदिरा गांधी. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? हा, डोक्यावरून पदर. हा, प्रतिभाताई पाटील. मग हे आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. तशा ह्या सुजाता सौनिक ह्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव आहेत. तुम्हाला सांगितलं होतं की या हरियाणाच्या आहेत. यांचे पती सुद्धा काय झाले होते? आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव. आणि विशेष म्हणजे एकाच घरातल्या दोन व्यक्तींना म्हणजे नवरा बायकोंना मुख्य सचिव पद महाराष्ट्र राज्याचं भोगलं, त्याच्यातल्या ह्या आहेत सुजाता सौनिक. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, संत तुकाराम महाराज यांचे जन्मगाव कोणते? हा, देहू. कोणता आहे? संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव आहे आणि तुकाराम महाराजांचं हे जन्मगाव देहू कोणत्या नदीच्या काठावर आहे?
देहू. इंद्रायणी.
बरोबर, इंद्रायणी. कोणत्या नदीच्या काठावर आहे?
इंद्रायणी.
तुकाराम महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे?
तुकाराम बोल्होबा आंबिले.
बरोबर, तुकाराम बोल्होबा आंबिले. संत तुकारामांनी एक ग्रंथ लिहिला, काय नाव आहे त्याचं?
तुकाराम गाथा.
तुकाराम वाचाल गाथा तर सुधरेल असे हे संत तुकाराम.
गाथा. माथा.
आणि संत तुकाराम महाराज हे काही गरीब माणूस नव्हते, ते कोण होते? सावकार. कोण होते?
मग नंतर ते गरीब कसे झाले? तर ते भक्ती मार्गामध्ये गेले आणि त्यांनी दोघा भावांच्या वाटण्या झाल्यानंतर त्यांच्या वाट्याला जे हे आलं होतं संपत्ती आणि कर्जाचे रोखे, म्हणजे कुणाच्या जमिनीच्या रजिस्ट्र्या, कागदपत्र, तर ते आपल्या वाटणीची सगळी कर्ज खाते, चौथीच्या मुलं सांगा, कर्ज खाते कोणत्या नदीत बुडवले होते त्यांनी?
इंद्रायणी.
इंद्रायणी नदीमध्ये आपल्या वाटणीचे सर्व कर्ज खाते बुडवले आणि काय सांगितलं?
मी कुणाचा देणेकरीही नाही आणि घेणेकरीही नाही.
हा, मी कुणाचा कर्जदार नाही आणि कुणाकडून कर्ज घेणार सुद्धा नाही. म्हणजे पूर्वीच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणारे ते म्हणजे संत तुकाराम महाराज. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज किती असते? वरडायचं नाही, थांबा. चैतन्य सांग,
180.
किती असते? बघा, त्रिकोणाचा प्रश्न काल पण 3 नंबरला आलता, आज पण 3 नंबरला आला.
3.
180 आणि त्याच्यावर हे छोटं टिंब असतं ना गोल, त्याला म्हणतात अंश.
हो.
काय म्हणतात? कोणाचं माप कशामध्ये मोजलं जातं?
अंश.
अंशामध्ये. तुम्हाला सांगितलेलं आहे लघुकोन, काटकोन, विशाल कोन, आहे ना?
विशाल कोन,
कोणाचे प्रकार आहेत, कोणकोणते आहेत? एक लघुकोन, दुसरा काटकोन, तिसरा, चौथा सरळ कोण, पाचवा प्रविशाल कोन आणि सहावा पूर्ण कोन.
लघु कोन, कोन, पूर्ण कोन.
बरोबर. हे काय आहेत? कोणाचे प्रकार आहेत. आणि हे 180 अंश हे काय आहे? कोणाचं? त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापाची बेरीज आहे. मग सगळ्यात मोठं माप कशाचं असतं रे? हा, पूर्ण कोणाचं. कोण मोजण्याचं सगळ्यात मोठं माप आहे 360 अंश. कोणत्या आकृतीचं 360 अंश माप असतं रे?
चौकोन.
चौकोन. आणखीन वर्तुळ.
वर्तुळ.
आणखीन काय? वर्तुळ. चौकोनाचं वर्तुळाचं माप काय असतं? 360 अंश असतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, क्रिकेटमध्ये काही खेळाडूंना 360 म्हणतात.
हो.
कोणाला म्हणतात रे 360?
सूर्या.
हा, AB de Villiers, Suryakumar Yadav, त्यांना 360 का म्हणतात माहितीये?
कुठे?
ते ग्राउंडवर कुठेही शॉट हाणू शकतात. म्हणजे वर्तुळ ग्राउंड कसं असतं? गोल असतं का कसं असतं? गोल. हा, मग त्याचं माप असतं 360 अंश. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? काय म्हणतात? एक मिनिट हा, अश्विनी सांग.
मुंबई शहर. काल मी तुम्हाला काल आपला प्रश्नमंजुषामध्ये हा प्रश्न झालता, क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा तो आहे अहमदनगर, ज्याचं नाव बदललं आहे ते आहे अहिल्यानगर. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावावरून त्यांचं नाव ते बदललेलं, त्या शहराचं नाव बदललेलं आहे. तर मुंबई शहर हे काय आहे? सगळ्यात मोठा, क्षेत्रफळाने सगळ्यात लहान आणि लोकसंख्येने सगळ्यात मोठा जिल्हा. इथं लोकसंख्या घनतेच्या मानानं फार जास्त आहे. मुंबईमध्ये जर तुम्ही गेलात तर आपल्याकडे कसं एका गावात भरपूर लोक राहतात, पण आपल्या गावात जेवढे लोक राहतात तेवढे लोक मुंबईमध्ये एका बिल्डिंगमध्ये राहतात, म्हणून त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे. त्यानंतर आहे I dear, हे कोणाचे आत्मचरित्र आहे? हे बघा, इतक्या जणांचे हात वर आहे म्हणजे एकाला सांगता येईल ना, हात उठा.
किरण बेदी.
काय?
किरण बेदी.
काय नाव आहे?
किरण बेदी.
किरण बेदी यांचं आत्मचरित्र आहे आणि त्याचं नाव आहे I dear. आणि बघा, जसं आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आहेत, पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आहे, पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी आहेत, तशा आपल्या भारतातल्या पहिल्या IPS महिला कोण आहेत? किरण बेदी आहे.
किरण बेदी.
आणि त्यांनी त्यांचं आत्मचरित्र जे लिहून ठेवलंय त्याचं नाव आहे I dear. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे 5 प्रश्न संपले.